ऑक्टोंबर 2024चे तूळ राशी भविष्य. ऑक्टोंबर 2024. तूळ राशीत जन्मलेल्या जातकांसाठी हा महिना सावधगिरीचा महिना आहे. तुम्हाला या महिन्यात केवळ आरोग्याबाबतच नव्हे तर आर्थिक बाबतीतही अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल, कारण महिन्याची सुरुवातीपासून खर्चाचा बोजा तुमच्यावर पडेल, जे हाताळणे तुमच्यासाठी आव्हानात्मक असेल. तुमच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही नोकरीमध्ये खूप व्यस्त असाल आणि तुमची घाई वाढेल आणि सतत एकाच ठिकाणी काम करणे थोडे कठीण जाईल, परंतु तुम्ही तुमची मेहनत सुरूच ठेवाल. व्यवसाय करणाऱ्या जातकांना सहलीवर जाण्याची संधी मिळेल आणि त्यांना आनंद सहलीद्वारे व्यवसायात चांगले परिणाम मिळू शकतील. व्यवसायासाठी हा महिना चांगला जाईल. विवाहित जातकांसाठी महिन्याची सुरुवात चांगली राहील आणि त्यांच्या नात्यात प्रेम वाढेल. मात्र महिन्याचा उत्तरार्ध काहीसा कमजोर राहण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात सुसंवाद निर्माण करण्याची शक्यता आहे. भावांना तुमच्या मदतीची गरज भासू शकते. विद्यार्थ्यांनी मेहनत करण्याची तयारी ठेवावी. आरोग्याच्या दृष्टिकोनातून या कालावधीत शारीरिक समस्यांबद्दल सतर्क राहणे आवश्यक असेल, कारण आपण एखाद्या आजाराला बळी पडू शकतो. उपाय: तुम्ही शनिवारी शनी चालिसाचा पाठ नक्की करा. धन्यवाद.